कृषी विभागातील घोटाळा प्रकरणी तत्कालीन कृषी मंत्री असलेले धनंजय मुंडे यांना न्यायालयानं क्लीन चिट दिली आहे. यावर उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी माध्यमांशी बोलताना म्हटलंय की जर संतोष देशमुख हत्या प्रकरणाशी धनंजय मुंडे यांचा काहीही संबंध आढळला नाही तर त्यांना पुन्हा एकदा मंत्रिमंडळामध्ये संधी देऊ, अशी प्रतिक्रिया त्यांनी दिली. यावर आज विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे यांनी माध्यमांशी बोलताना काय म्हटलंय पाहूयात.
कृषी विभागात तो भ्रष्टाचार झालेलाच आहे. क्लीन चिट कोर्टाने जरी दिलेली असली तरी नैतिकदृष्ट्या बघितलं तर कृषी विभागाचा तो घोटाळा आहेच. आणि वाल्मिक कराड कोणाचा पाठीराखा आहे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, फक्त परळीला किंवा बीडला नाही. आजही वाल्मिक कराड जेलमधून वेगवेगळ्या गोष्टी करत असतो. एकदा तर माझ्यासमोर एक माणूस बसलेला होता, त्याला फोन आला वाल्मिक कराड. मला आश्चर्य वाटलं.
जेलमधून?
आता मी नाव नाही सांगू शकत त्या व्यक्तीचं, पण तो त्याच्या माझ्या समोर फोन आलेला मी पाहिलेला आहे. कोणाला कसं सांगू? आणि सांगण्याचा मुद्दा हा की अशा व्यक्ती ज्यावेळेस असे गुन्हे करतो त्यावेळेस मोठा सपोर्ट असतो आणि हा धनंजय मुंडेंचा आहे, काही लपून राहिलेला नाही. त्यामुळे मला असं कदापि वाटत नाही की अजितदादा जरी बोलले असतील तरी अशा पद्धतीने धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळात घेतलं पाहिजे.
म्हणजे वाल्मिक कराडांचा जेलमधून फोन आला होता तुमच्या समोर बसलेल्या व्यक्ती.
हो, आला
हा गंभीर प्रकार, याची आपण काही तक्रार वगैरे?
चालूच आहे, हे चालतच आहे.